नमस्कार मित्रांनो, आता जे काही नोंदणी आणि मुद्रांक विभागाची एक्झाम आहेत 1 जुलै ते 8 जुलै, तर त्या संदर्भात काही आपण प्रश्न घेतोय. एक 100+ प्रश्नाची आपली आजची PDF असणार आहे. 100+ MCQ टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहे, त्याची PDF पण अवेलेबल असणार आहे. आणि PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला ह्या नंबरला तुम्ही काय करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला याची PDF जी आहे ती अवेलेबल करून दिली जाईल. विभागाबद्दल आपण भरपूर काही माहिती यामध्ये घेतलेली आहे. आणि सोबतच तुम्ही आपले जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्यालाही जॉईन व्हा आणि जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता आपण MIDCचे पण काही MCQ टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहे. त्यानंतर आता जे काही एक्झाम होणार आहेत त्याचे पेपर अनालिसिससुद्धा आपण इथंच घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपले यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा. त्यानंतर चालू घडामोडीच्या ज्या काही मंथवाईज चालू घडामोडी आहेत तर त्याची पण आपले सिरीज आहे, त्याच्या मंथवाईज PDFसुद्धा अवेलेबल आहे. जानेवारी आणि जून या 6 महिन्याच्या जे PDF आहेत तर त्या PDF भरपूर म्हणजे चालू घडामोडी ज्या आहेत तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर याच्या PDFसाठी तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तर तुम्हाला मी त्या PDF जे आहे तर त्या शेअर करतो. तर आपण आता चालू करूया MCQला. तर आपला पहिला जो क्वेश्चन येतो हे नोंदणी व मुद्रांक विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? तर महसूल व मंत्रालयाअंतर्गत येतो. या विभागाचे मुख्य कार्यालय कुठे आहे? तर पुणे येथे आहे. नोंदणी कायदा कोणता लागू आहे? नोंदणीचा कोणता कायदा आहे? तर भारतीय नोंदणी अधिनियम 1908 आहे. मुद्रांक कायदा कोणता आहे? तर महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 आहे. हे लक्षात ठेवा. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभागाचे इंग्रजी संक्षिप्त काय आहे? तर स्वतः शॉर्ट फॉर्म आहे IGR, फुल फॉर्म आहे इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 आहे, ई नोंदणी सेवा कुठल्या दस्तांसाठी उपलब्ध आहे? तर भाडेपट्टा, ज्याला आपण लिव्ज अँड लायसन्स म्हणतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, ई नोंदणीसाठी वेबसाईट कोणती आहे? तर igrmaharashtra.government.in ही वेबसाईट आहे. मुद्रांक शुल्क कोणत्या प्रणालीद्वारे भरता येते? तर ग्रॅस ही प्रणाली मुद्रांक शुल्क भरण्यासाठी वापरली जाते. ग्रॅसचा फुल फॉर्म काय? Government receipt accounting system. त्यानंतर दस्त नोंदणी करताना इंडेक्स टू जे आहे तर ते काय दर्शवते? तर दस्ताची संक्षिप्त माहिती दर्शवते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 11 आहे, दस्त नोंदणीसाठी ऑनलाईन वेळ ठरवण्यासाठी सेवा कोणती आहे? तर ई अपॉइंटमेंट सेवा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 12 आहे, दस्त नोंदणीमध्ये सरासरी मुद्रांक शुल्क किती असते? तर दस्ताच्या मूल्याच्या 5% असते. म्हणजे जे काही दस्त असेल तर त्याच्या 5% मुद्रांक शुल्क असते आणि नोंदणी शुल्क जो असते तर ते 1% असते.
त्यानंतर विभागाचा सर्वाधिक महसूल कोणत्या शहरातून मिळतो? हे जे नोंदणी मुद्रांक विभाग आहे तर याला सगळ्यात जास्त महसूल जो आहे तर तो मुंबई शहराकडून मिळतो. त्यानंतर डिजिटल दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी प्रणाली कोणती आहे? तर सरिता नावाची प्रणाली आहे, ही डिजिटल दस्त नोंदणीसाठी जी आहे तर ती वापरली जाते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 16 आहे, सरिताचे पूर्ण रूप काय आहे? तर Stamp and Registration Information Technology Based Application हे सरिताचे पूर्ण रूप आहे. त्यानंतर दस्त नोंदवताना आधार कार्ड आवश्यक आहे का? तर आहे. तर किती वर्षानंतर दस्त पुन्हा नोंदवता येत नाही? 4 महिन्यानंतर दस्त पुन्हा नोंदवता येत नाही. भाडेपट्टा दस्त किती कालावधीसाठी वैध असतो? 11 महिन्यासाठी. त्यानंतर दस्त नोंदणी प्रक्रिया कोण नियंत्रित करतो? तर महानिरीक्षक, नोंदणी नोंदणी महानिरीक्षक. त्यानंतर क्वेश्चन नंबर 21 आहे, लीव्ज अँड लायसन्स दस्त ऑनलाईन नोंदवण्यासाठी कोणती सुविधा आहे? तर ई रजिस्ट्रेशन. त्यानंतर क्वेश्चन नंबर 22 आहे, दस्ताचा बाजार मूल्य कसा ठरतो? तर रेडी रेकनर दरानुसार. रेडी रेकनर दर कोण जाहीर करतो? तर जिल्हाधिकारी जो आहे तर तो रेडी रेकनर दर जो आहे तो जाहीर करतो. रेडी रेकनर दर जाहीर होण्याचा कालावधी म्हणजे कधी जाहीर केला जातो? तर दरवर्षी जानेवारीमध्ये जो आहे तर ते रेडी रेकनर दर जाहीर केला जातो. क्वेश्चन नंबर 25 आहे, दस्त्याची ऑनलाईन पडताळणी कशी कशी करता येते? तर डिजी स्टॅम्प पोर्टलद्वारे ऑनलाईन पडताळणी जी आहे तर ती केली जाते. नंतर क्वेश्चन नंबर 26 आहे, ई चालन कोणत्या पोर्टलवर निर्माण करता येते? ग्रॅस पोर्टलवरून. नोंदणीसाठी किमान किती साक्षीदार लागतात? तर 2 साक्षीदार जे आहेत तर ते लागतात. त्यानंतर गृहकर्ज प्रकरणात कोणती नोंदणी केली जाते? गृहकर्जासाठी मॉर्टगेज नोंदणी जी आहे तर ती केली जाते. क्वेश्चन नंबर 29, सरिता प्रणालीत कोणता भाग स्कॅन केला जातो? मूळ दस्त हा जो भाग आहे तर हा स्कॅन केला जातो. क्वेश्चन नंबर 30 आहे, भारतात दस्त नोंदणीसाठी वापरला जाणारा मुख्य कायदा कोणता आहे? रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908 हा मुख्य कायदा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 31 आहे, ग्रॅस पोर्टल कोणत्या विभागाच्या अधीन आहे? तर महाकोश या विभागाच्या अधीन आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 32 आहे, नोंदणीकृत दस्त ऑनलाईन पाहण्यासाठी कोणती सुविधा आहे? तर डिजिटाइज इंडेक्स 2 ही सुविधा आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासनाच्या महसुलात कोणत्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिल्या क्रमांकात कोण आहे? तर उत्पादन शुल्क विभाग आहे. हे पण माहिती असू द्या. क्वेश्चन नंबर 34 जे आहे तर लिव्ह अँड लायसन्स करार कायद्यानुसार किती महिन्याचा असावा? तर 11 महिन्याचा. क्वेश्चन नंबर 35 आहे, नोंदणीच्या दस्ताचा सक्तीचा प्रकार कोणता आहे? विक्री दस्त हा नोंदणीच्या दस्ताचा सक्तीचा प्रकार आहे.
क्वेश्चन नंबर 36 आहे, नोंदणीच्या नंतर दस्त किती कालावधीमध्ये परत मिळतो? तर 2 ते 3 वर्किंग डेजमध्ये तो नोंदणीच्या नंतर दस्त जो आहे तर तो 2 ते 3 दिवसाच्या आत परत जे आहे तर ते मिळतो. क्वेश्चन नंबर 37 आहे, इंडेक्स 2 कोण तयार करतो? नोंदणी अधिकारी तयार करतो. क्वेश्चन नंबर 38 आहे, नोंदणी दस्तांची मुद्रांक तपासणी कोण करतो? मुद्रांक निरीक्षक करतो. <coughs> कॅप्चर केलेली बायोमेट्रिक माहिती किती काळ जतन केली जाते? 6 महिने. क्वेश्चन नंबर 40 आहे, ई नोंदणीमध्ये बायोमेट्रिक कॅप्चर करणारे डिव्हाइस कोणते आहे? उदय प्रमाणीकरण यंत्रणा हे जे डिव्हाइस आहे याचा वापर केला जातो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 41 आहे, महाराष्ट्र सरकारने 2023मध्ये कोणत्या नोंदणी प्रकारासाठी पेपरलेस प्रक्रिया सुरू केली? तर भाडे करार दस्त या नोंदणी प्रकारासाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 42 आहे, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये सरिता प्रणाली कार्यान्वित आहे का? क्वेश्चन असा असू शकतो, महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यामध्ये सरिता प्रणाली कार्यान्वित आहे? ऑप्शन असू शकतात 36, 34, तर टोटल जिल्हे जिल्हे येतात म्हणून 36 आपल्याला टिक करावं लागेल. क्वेश्चन नंबर 43 आहे, 2025 साली सरिताची कोणती आवृत्ती कार्यरत आहे? तर सरिता 2.0. त्यानंतर हे पण माहिती करून घ्या, सरिता कधी लागू केली, कोणाद्वारे लागू केली. त्यानंतर क्वेश्चन नंबर 44 आहे, 2024मध्ये ऑनलाईन दस्त संख्येचा विक्रमी आकडा कोणता होता? तर 50 लाखाहून अधिक. त्यानंतर क्वेश्चन नंबर 45 आहे, IGR विभागात सर्वाधिक नोंदणी कोणत्या शहरात होते? तर मुंबई शहरात. क्वेश्चन नंबर 46 आहे, दस्त नोंदणी करताना काय स्टॅम्प वापरला जातो? E stamp. Question number 47 आहे, ऑनलाईन दस्त नोंदणी करताना फी भरण्याचा सुरक्षित मार्ग कोणता आहे? तर NEFT आणि ग्रॅस हा महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. क्वेश्चन नंबर 48 आहे, भाडेपट्टा दस्त ऑनलाईन सादर करण्यासाठी कोणते संकेतशब्द लागते? आधार OTP पाहिजे असतो. क्वेश्चन नंबर 49 आहे, सरिता प्रणालीत दस्त सॉफ्ट कॉपी कुठे अपलोड करावी लागते? पोर्टलवर अपलोड विभागात. क्वेश्चन नंबर 50 आहे, नोंदणी व्यवहाराचे संख्यात्मक तपशील ऑनलाईन कुठे पाहता येते? IGR वेबसाईटवरील डॅशबोर्डवर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 51 आहे, IGR विभाग महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या योजनेअंतर्गत डिजिटल काम करतो? डिजिटल इंडिया या योजनेअंतर्गत काम करतो. तर क्वेश्चन नंबर 52 आहे, मुद्रांक शुल्कात सवलत कोणास मिळते? जर महिला विक्रेते असतील तर त्यांना मुद्रांक शुल्काची तर ती सवलत मिळते. क्वेश्चन नंबर 53 आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक दस्त नोंदणी कोणत्या महिन्यात होते? एप्रिल महिन्यात होते. नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात एप्रिल महिन्यातच होते. क्वेश्चन नंबर 54 जे, दस्त नोंदणी करताना कोणत्या दस्तावर GST लागू होतो? तर व्यावसायिक करारावर GST लागू होतो. मुद्रांक शुल्क किती टक्केपर्यंत सवलत मिळू शकते? मुद्रांक शुल्कात 1 टक्क्यापर्यंत सवलत जी आहे तर ती मिळते, ते पण विशेष प्रकरणात.
<coughs> रेडी रेकनर दर कुठे उपलब्ध असतो? जिल्हाधिकारी कार्यालय व IGR वेबसाईटवर. क्वेश्चन नंबर 57, दस्त नोंदणीचा कालावधी कोण निश्चित करतो? केंद्र शासन. महानिरीक्षक नाही करत, हे लक्षात असू द्या. त्यानंतर किती दस्त नोंदणी बंधनकारक नसते? वसियत. भाडे दस्त नोंदणीसाठी पत्त्याचा पुरावा म्हणून कोणते दस्त ग्राह्य धरले जाते? वीज बिल किंवा आधार कार्ड. दस्त नोंदणी झाल्यावर कोणता नंबर मिळतो? नोंदणी क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन नंबर आपण त्याला म्हणतो. क्वेश्चन नंबर 61 आहे, दस्ताच्या नोंदणीबाबत अपील कुठे करता येते? जिल्हाधिकारी कार्यालय. क्वेश्चन नंबर 62 आहे, दस्ताची नोंदणी झाली की त्यावर कोणता शिक्का असतो? नोंदणी अधिकाराचा शिक्का असतो. क्वेश्चन नंबर 63 आहे, नोंदणी झाल्यानंतर दस्ताच्या किती दिवसात ऑनलाईन उपलब्ध होतो? तर 3 दिवसात. क्वेश्चन नंबर 64 आहे, सरितामध्ये दस्त कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करावा लागतो? तर PDF फॉर्मॅटमध्ये. क्वेश्चन नंबर 65 आहे, क्रॅस पोर्टल वापरताना चालान किती वेळ वैध असतो? तर 7 दिवस. त्यानंतर मित्रांनो, या परीक्षेसाठी आपल्याला 6 महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहे तर त्या खूप महत्त्वाच्या आहे. 6 महिन्याच्या चालू घडामोडी आपल्याला करावंच लागणार आहे आणि त्याच्यावर क्वेश्चन असणारच आहे. आणि तुम्हाला जर चालू घडामोडीची PDF पाहिजे असेल तर PDF उपलब्ध आहे आपल्याकडे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपलं टेलिग्राम चॅनलही जॉईन करून ठेवा आणि यूट्यूब चॅनलही जॉईन करून ठेवा. आपण आगामी भरतीच्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत तर आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहत असतो. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभागाबद्दल आता आपण 66 क्वेश्चन जो आहे तर तो बघतोय. ऑनलाईन भरणं झाल्यावर दस्त सादर करणारा कोड कोणता असतो? ऑनलाईन भरणं झाल्यावर दस्त सादर करणारा कोड असतो त्याला आपण CIN म्हणतो. त्याचा फुल फॉर्म आहे चलन आयडेंटिफिकेशन नंबर. त्यानंतर दस्त नोंदणीसाठी लागणारे मुख्य फॉर्म कोणते आहे? तर फॉर्म 1 आणि फॉर्म 2. त्यानंतर क्वेश्चन नंबर 68 आहे, विभागाच्या वेबसाईटवर नोंदणीपूर्वी कोणती माहिती पाहता येते? दस्त प्रकार, नोंदणी फी आणि मुद्रांक फी. क्वेश्चन नंबर 69 आहे, नोंदणी न झाल्यास दस्त कायद्यानुसार वैध मानला जातो का? तर नाही. क्वेश्चन नंबर 70 आहे, सरिता प्रणाली अंतर्गत दस्त स्कॅनिंग कोण करते? तर नोंदणी कार्यालय कर्मचारी. क्वेश्चन नंबर 71 आहे, मुद्रांक शुल्क भरल्यानंतर चालान कोण स्वीकारतो? तर नोंदणी अधिकारी. आणि नोंदणी दस्तामध्ये कोणती भाषा वापरणे अनिवार्य आहे? तर मराठी किंवा इंग्रजी. पुढचा क्वेश्चन आहे, दस्त नोंदवताना वापरली जाणारी बायोमेट्रिक प्रणाली कोणती आहे? तर उदाई आधारित प्रमाणीकरण. त्यानंतर 72 क्वेश्चन नंबर 72, दस्त नोंदवण्यासाठी प्रथम पक्ष, द्वितीय पक्ष याचा अर्थ काय असतो? तर व्यवहार करणारे दोन प्रमुख पक्ष. त्यानंतर नोंदणी दस्तामध्ये साक्षीदार अनिवार्य असतो, हे माहिती असू द्या.
का असतो? तर व्यवहाराची वैधता स्थिती सिद्ध करण्यासाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 74, मुद्रांक शुल्क भरताना वापरण्यात येणारा चलन कोड कोणता असतो? तर 0030 हा त्याचा चलन कोड असतो. Question number 75, encumbrance certificate म्हणजे काय? तर मालमत्तेवरील कर्जाचा दाखला किंवा मालमत्तेवरील जो काही बोजा असतो तो बोजा म्हणजे इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट त्याला आपण म्हणतो. <coughs> क्वेश्चन नंबर 76 आहे, इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट कुठून मिळते? तर उपनिबंधक कार्यालय किंवा IGR portal. Question number 77 आहे, नोंदणीकृत दस्ताचा प्रताधिकार कोणाकडे असतो? तर नोंदणीकृत पक्ष आणि कार्यालयाकडे. क्वेश्चन नंबर 78 आहे, मार्केट व्हॅल्यू सर्टिफिकेट का आवश्यक असतो? तर दस्तांचा मुद्रांक मूल्य ठरवण्यासाठी. दस्ताचं मुद्रांक मूल्य कोण ठरवतो? तर market value certificate. Question number 79 आहे, दस्तावर नोंदणी होण्याआधी कोणती पूर्तता आवश्यक असते? मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क भरलेले असणे आवश्यक असते. नोंदणीसाठी ऑनलाईन शुल्क भरल्यानंतर काय निर्माण होते? तर चालान क्रमांक CIN आपण आताच बघितले. त्यानंतर question number 81, online दस्त सादरीकरणाची अंतिम प्रक्रिया काय असते? तर नोंदणी अधिकाऱ्याची डिजिटल स्वाक्षरी. क्वेश्चन नंबर 82 आहे, नोंदणीसाठी ई पत्र साक्षीदारास कोणाद्वारे मिळते? तर OTP प्रणालीद्वारे. क्वेश्चन नंबर 83 आहे, सब रजिस्टरची प्रमुख जबाबदारी काय असते? दोष नोंदणी व सत्यता पडताळणी. क्वेश्चन नंबर 84 आहे, कोणता दस्त नोंदणीस अपवाद आहे? तर वसियत या दोष नोंदणीस अपवाद आहे. क्वेश्चन नंबर 85 आहे, स्टॅम्प ड्युटी कमी होणाऱ्या परिस्थितीपैकी खालीलपैकी कोणती एक आहे? तर जर कधी महिला विक्रेता असल्यास त्यांना स्टॅम्प ड्युटी जी आहे तर ती कमी होते. क्वेश्चन नंबर 86 आहे, गिफ्ट डीडवर स्टॅम्प ड्युटी किती असते? तर 3% असते. पार्टनरशिप डीड नोंदणीसाठी स्टॅम्प ड्युटी 500 रुपये असते. पॉवर ऑफ ॲटर्नी नोंदणी बंधनकारक असते का? तर काही प्रकरणात असते. काय असते तेही माहिती करून घ्या तुम्ही. सेल डीड नोंदणीची कालमर्यादा काय आहे? तर दस्त दिनांकापासून 4 महिने. क्वेश्चन नंबर 19 आहे, 90, स्टॅम्प पेपर्स कोणते अधिकृत विक्रेते विकू शकतात? परवानाप्राप्त स्टॅम्प विक्रेते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 91 आहे, नोंदणी दस्ताची मूळ प्रत कोठे जतन केली जाते? संबंधित उपनिबंधक कार्यालयात. क्वेश्चन नंबर 92 आहे, दस्त नोंदणी प्रक्रियेसाठी लागणारा वेळ किती असतो? सरासरी 30 मिनिटं ते 1 तास. सॉफ्ट कॉपी दस्त सादर करताना कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करावे लागते? तर PDF फॉर्मॅटमध्ये. क्वेश्चन नंबर 94 आहे, QR कोडचा वापर नोंदणीकृत दस्तामध्ये का होतो? तर दस्ताची ऑनलाईन पडताळणीसाठी. क्वेश्चन नंबर 95 आहे, भाडेपट्टा दस्त नोंदणीसाठी भाड्याचा किमान कालावधी किती हवा? 12 महिने व त्याहून अधिक. त्यानंतर क्वेश्चन नंबर 96 आहे, डिजिटल दस्तात बदल केल्यास काय कारवाई होऊ शकते? तर फसवणूक होऊ शकते. नोंदणीसाठी लागणारे ओळखपत्र कोणती ग्राह्य धरली जातात? आधार, पॅन आणि पासपोर्ट.
क्वेश्चन नंबर 98 आहे, सरिता प्रणाली कोणत्या फायदे देते? तर कागदविरहित व्यवहार होतो, वेळेची बचत होते, पारदर्शकता असते. नोंदणी व मुद्रांक विभागाने 2024मध्ये सुरू केलेले मोबाईल ॲपचं नाव काय आहे? तर डिजी स्टॅम्प आहे. क्वेश्चन नंबर 100 आहे, 100. IGR विभागाने व्यवहाराचे विश्लेषण सादर करणारे साधन कोणते उपलब्ध केले आहे? तर डेटा डॅशबोर्ड. त्यानंतर आता आपण पाहणार आहे एक शॉर्टमध्ये काही इन्फॉर्मेशन, जसं की विभागाचे नाव माहिती आहे आपल्याला, कोणते मंत्रालयाअंतर्गत येतो? तर महसूल आणि वन विभाग या अंतर्गत येतो. मुख्यालय पुणे येथे आहे. विभाग प्रमुख नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक हे विभाग प्रमुख असतात. त्यानंतर प्रमुख कायदे कोणते? तर भारतीय नोंदणीचा जो कायदा आहे भारतीय नोंदणी अधिनियम 1908. मुद्रांकचा कायदा कोणता आहे? तर महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958. प्रमुख प्रणाली Sarita, stamp and registration IT based application, नंतर ग्रॅस. त्यानंतर कोणत्या कोणत्या ऑनलाईन सेवा ज्या आहेत तर पुरवल्या जातात? तर e registration, e search, e appointment, index 2 हे दोन पोर्टल आहेत. हे जे ग्रॅस पोर्टल आहे तर हे महाकोश या विभागाच्या अधीन येतं. महत्त्वाचे कोणते कोणते दस्त आहे? विक्री दस्त, भाडेपट्टा दस्त, वसियत, गहाण दस्त, गिफ्ट डीड. त्यानंतर मुद्रांक शुल्क. मुद्रांक शुल्क जे आहे तर दस्ताच्या मूल्यावर 5% हा मुद्रांक शुल्क असतो आणि नोंदणी शुल्क किती असतो? तर दस्ताच्या मूल्यावर 1% एवढा असतो. महिलांना मुद्रांक शुल्कावर 1% सूट असते. रेडी नेकनर काय आहे? तर दस्ताच्या बाजार मूल्य ठरवणारे अधिकृत दर आहे. कोण जाहीर करतो? तर जिल्हाधिकारी. आणि कालावधी काय आहे? तर दरवर्षी जानेवारीमध्ये जाहीर होतो. दस्त नोंदणीचा कालमर्यादा दस्ताच्या तारखेपासून 4 महिने आहे. नोंदणीसाठी साक्षीदार 2 पाहिजे असतात. ई नोंदणीसाठी आवश्यक असतात आधार, OTP व पॅन. नोंदणीकृत दस्त ऑनलाईन मिळवण्यासाठी इंडेक्स 2 QR code प्रणाली आहे. किमान भाडेपट्टाचा कालावधी 12 महिने किंवा त्यापेक्षा अधिक आहे. सर्वाधिक महसूल उत्पन्न करणारा शहर जे आहे तर मुंबई आहे. दस्ताचे स्कॅनिंग जे सरिता प्रणालीद्वारे केले जाते. त्यानंतर जे इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट आहे तर हे कशा संदर्भात आहे? तर मालमत्तेवरील बोजा तपासण्यासाठी. मार्केट व्हॅल्यू सर्टिफिकेट दस्ताचे बाजार मूल्य ठरवण्यासाठी. आणि पॉवर ऑफ ॲटॉर्नी नोंदणी काही विशिष्ट व्यवहारामध्ये बंधनकारक असते. गिफ्ट डीड 3%, दस्ताचे 3% जी आहे तर ती गिफ्ट डीड स्टॅम्प ड्युटी लागते. पार्टनरशिप डीड स्टॅम्प ड्युटी 500 रुपये असते.
Mobile apps डिजिटॅम्स ते. त्यानंतर महाराष्ट्राला जो महसूल मिळतो तर त्या महसुलामध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा दुसरा नंबर येतो. पहिला नंबर जो येतो तर तो येतो उत्पादन शुल्काचा. तर मित्रांनो, या PDFसाठी तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला याची PDF जी तर ती मिळून जाईल. सोबतच तुम्हाला जर चालू घडामोडी पाहिजे असेल 6 महिन्याच्या तर त्या पण मिळून जातील. त्याच्यासाठी तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करा.